रत्नागिरीतील पावस, स्वामी स्वरूपानंद महाराजांचं समाधीस्थान. कोकणातली सकाळ काही औरच असते. पक्ष्यांच्या किलबिलाटाशिवाय कसलाही आवाज नसतो. गावातील सुंदर सुबक देखणे असं गणपतीचं मंदिर. कालच इथे माघी गणेश उत्सवाचा सुंदर सोहळा पार पडला होता. पावस गावातील नावलाई देवीचं हे सुंदर असं मंदिर. गावाची ग्रामदेवता लुमादेवी, तिचं हे छोटंसं सुबक असं मंदिर. लुमादेवीचं दर्शन आणि आशीर्वाद घेऊन निघालो पावसपासून दहा किलोमीटरवरील पूर्णगडाकडे. गावाच्या नावावरूनच हा किल्ला पूर्णगड म्हणून ओळखला जातो. गावात प्रवेश केल्यावर गर्द झाडीत लपलेला हा किल्ला सहसा नजरेस पडत नाही. कोकणात असलेले गड किल्ले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गौरवशाली इतिहासाचे साक्षीदार आहेत. प्रत्येक किल्ला हा एक वैशिष्ट्यपूर्ण असा आहे. असाच हा एक छुपा किल्ला.
मुचकुंडी नदीच्या उतारावर वसलेला पूर्णगड. गडावर यायला दोन मार्ग आहेत. एक मुख्य दरवाजा जिथून हनुमान मंदिर आहे आणि हा आहे मागील बाजूचा मार्ग. गावातील एक पायवाट आहे, त्यांनी किल्ल्यावर जाता येतं. तर आता आपण त्या गावातल्या पायरीचा जो हा मार्ग आहे त्याने गडावर चाललेलो आहोत. साधारण एक दहा ते पंधरा मिनटं पुरेसे आहे तुम्हाला गडावर पोहोचण्यासाठी. गडाच्या प्रवेशद्वारातच इथे एक मारुतीरायांची मूर्ती आहे. प्रत्येक गडाच्या सुरुवातीला जे उपासनेची देवता असते मारुतीराय, त्यांची अशी एक अतिप्रसन्न अशी एक साधारण सहा फूट अशी ही मूर्ती. आणि मंदिराच्या बाजूनेच गडाचं पहिलं प्रवेशद्वार येतं. रत्नागिरीतील पूर्णगड हा नावाप्रमाणेच पूर्णगड आहे, कारण या गडाचं पूर्ण पुनर्बांधणी करून त्याचं जे पूर्वस्वरूप होतं ते देण्यात आलेलं आहे. एक साधारण एक सोळा वर्षापूर्वी मी इथे आलो होतो, त्यावेळेस या गडाची बरीचशी पडझड आणि दुर्लक्षित अशा अवस्थेत होतं, पण आता याचं पूर्ण नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. गडाचा प्रवेशद्वार हे जांभळ्या दगडात बांधलेलं आहे. प्रवेशद्वाराच्या वर हे सूर्य आणि चंद्र यांच्या मुद्रा कोरलेल्या आहेत. मध्ये गणेशाची मूर्ती आहे. प्रवेशद्वारातून आत आलं की ह्या दोन देवड्या.
किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर डावीकडे म्हणजे दक्षिणेकडे एक समाधी आहे. ही समाधी कोणाची याबद्दल इतिहासात काही नोंद नाही.
गडाच्या आतील बाजूस पूर्ण गडाला प्रदक्षिणा मारण्यासाठी जांभ्या दगडाची ही अशी तयार केलेली पायवाट. गडाच्या पश्चिमेकडील तटबंदीला खेटूनच असलेली ही कोटी सदृश्य खोली.
मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये आलो. हा समोर दिसतोय हा गडाचा पश्चिम दरवाजा आणि त्याच्या पलीकडे त्याच्या पलीकडे समुद्र आहे आणि हा गड उत्तर दक्षिण असा पसरलेला आहे. इथे महादरवाजावर इथे फुलाचे कोरीव काम केलेलं आहे. किल्ल्यावर थोडेफारच अवशेष शिल्लक आहेत. त्यापैकी इथे एक जोत्याचं बांधकाम आहे, इथे एक ओट्याचं बांधकाम आहे.
दरवाजाच्या उत्तरेकडील बांधीव पायऱ्याच्या वाट्याने आपल्याला तटबंदीवर जाता येते. गडाच्या प्रवेशद्वाराच्या वरच भगवा ध्वज फडकवण्यासाठी तयार केलेली ही जागा. तटबंदीवरून गड पूर्ण दृष्टिक्षेपात येतो. गडाचा पूर्ण विस्तार तेथूनच दिसून येतो.
गडाच्या दक्षिणेकडील भागापेक्षा हा उत्तरेकडील भाग जरा उंच ओट्यावर आहे. एक साधारण हा पाच मीटरनी उंच आहे असं सांगितलं जातं. गड हा अतिशय आटोपशीर असा असून पूर्ण गडफेरी करण्यास अर्धा पाऊण तास पुरेसा आहे. या समुद्राकडील तटबंदीत असलेल्या समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी तयार केलेल्या ह्या जंग्या
रात्रीच्या वेळी तटबंदीवर मशाली लावण्यासाठी तयार केलेल्या दगडी खोबण्या. काही वर्ष अगोदर गडावर सात तोफा आणि सत्तर तोफगोळे होते, परंतु ते आता इथे आढळून येत नाहीत.
आणि हा पुढे पश्चिमेकडे जाणारा दरवाजा. या दरवाजाने आपण समुद्र किनाऱ्याकडे येतो. कान्होजी आंग्रे यांनी सतराशे चोवीसमध्ये पूर्णगड आणि जयगड याचं बांधकाम पूर्ण केलं असं सांगितलं जातं. पेशवे काळात हा किल्ला हंबीरराव धुळप यांच्याकडे होता. किल्ल्याचं स्थान पाहता हे मध्ययुगीन कालखंडात एक महत्त्वाचं बंदर असण्याची शक्यता आहे. इंग्रजांच्या काळात रत्नागिरीत तीन महत्त्वाची बंदरं होती, ती म्हणजे रत्नागिरी, पूर्णगड, जयगड. किल्ल्याच्या बाहेरील बाजूस ही अशी अरुंद अशी पायवाट आहे, जेणेकरून तुम्ही पूर्ण गडाला एक प्रदक्षिणा घालू शकता.
गणपतीपुळे, रत्नागिरी, पावस अशा ठिकाणी पर्यटनासाठी आलात तर भेट द्यावा असा हा पूर्ण झालेला नावासारखाच पूर्णगड. गडाच्या नूतनीकरणामुळे खरोखरच हा गड पूर्ण असताना कसा दिसत असेल ते दिसून येते. गड उतार होत असताना गावात गडाच्या पायथ्याशी असलेलं हे सिद्धेश्वराचं आवर्जून भेट द्यावं असं मंदिर. गड परिसर, गाव आणि हे मंदिर परिसर सगळीकडे पूर्ण शांतता. धावपळीच्या आयुष्यातून चार क्षण शांततेचे हवे असतील तर ते मिळेल अशी ही जागा. छोटेखानी पूर्णगडाचा हा छोटेखानी माहितीपट आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.